नमस्कार. उद्या मैदान होते दहा तारीखला कारखेल वासुंदे फाटीमध्ये, तालुका बारामती, जिल्हा पुणे. एक आदत एक बैल असं या मैदानाचं नियोजन आहे. आणि बकासूर येईल का? बकासूर येईल, कारण की बारा तारखेला जे मैदान होणार आहे महाराष्ट्र केसरीचं, त्याचा सराव म्हणून बकासूर तिथे येईल आदतच्या मैदानामध्ये. नक्कीच आता आपण त्या मैदानामध्ये टॉपचे वीस पैरे, एक अंदाजित पैरे निवडलेले आहेत. बघूया कोण कोणासोबत पळतोय. तुम्हाला जर माहीत असतील त्या मैदानाचे पैरे एक आदत एक बैलचे, तर तुम्ही सुद्धा सांगू शकता कमेंट्समध्ये. चला सुरुवात करूया. एक नंबरचा पैरा जो आहे तो पळतोय कन्हैया आणि टी टी व्ही. ही गाडी होते माळशिरसचा एक बैल आहे कन्हैया, आणि टी टी व्ही जी आहे ती पुणे जिल्ह्यातील एक गाव आहे तिथलीच आहे. नक्कीच ती कन्हैया आणि टी टी व्ही ही जोडी तुम्हाला पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. दोन नंबरचा पायरा आहे पुष्पा आणि आमदार. पुष्पा माहीत आहे सगळ्यांना बैल काय चीज आहे, आणि आमदार पण काय चीज आहे माहीत आहे, आदत किंग आमदार. बघूया काय कमाल करते हे जोडी. तीन नंबरचा पायरा आहे देवा <clears throat> आणि फायर. एक फायर तो बैल ओव्हरटॅक तर करतोय, परंतु थोडासा बैल कमी पडतोय त्या फायरला. त्याच्या बैलाची हिस्ट्री मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओ बनवीन सांगेनच. चार नंबरचा पायरा आहे शंभू आणि मायकल. पाच नंबरचा पायरा आहे पाखरे आणि चिमण्या. तो पाखरे आणि चिमण्या नव्हे, हा दुसरा पायरा आहे. नाही तर तुम्ही समजाल शेवाळ्यामांचा पाखरे आणि तो संभाजीनगरचा चिम चिमण्या काय. नाही नाही, हे एक आदत एक बैल आहे, एक मोठा बैल आणि एक बारका बैल, याला म्हणतात आदत. सहा नंबरला पिस्टन, एक आदतचा पिस्टन आहे बरं का, आणि तो पळतोय बावधनकरांचा लक्षासोबत. लक्षा सगळ्यांना माहिती आहे बावधनचा, एक मोठे मोठे पैरे त्याच्यासोबत होईना झालेत, नाही तर तो बैल खरंच स्पीडचा बैल आहे. सगळ्यांना माहिती आहे त्या बैलाला लय स्पीड आहे, कारण की तो बॅड पॅचमधून जातोय. जसा कॉकटेल पिस्टन बॅ बॅड पॅचमधून जातोय तसा तो बावधनचा लक्षा सुद्धा बॅड पॅचमधून जातोय. लवकरच द्यावा त्याला एक चांगलं पैरे मिळू दे आणि त्याला लवकरात लवकर गुलालामध्ये ठेवू, एवढंच माझी इच्छा आहे. तो बैल आवडतो आपल्याला. सात नंबरचा पायरा आहे पावर आणि सम्राट. आता हा सम्राट छत्रपती संभाजीनगरचा नाहीये, तिथलाच आहे लोकलचा. आठ नंबरचा पायरा आहे संभाजीनगरचा जो छोटा लखन आहे आणि रायफल. आता सगळे म्हणणार छोटा लखन हा कुठला आहे नक्की? जो छत्रपती संभाजीनगरचा जो आत्ता मोठा लखन जो पळतोय त्यांच्याच दावणीचा आहे छोटा लखन. आणि त्या मैदान एक दोन दिवसापूर्वी मैदान झालेलं तरडोलीमध्ये, त्या मैदानामध्ये त्या लखननं आणि त्या रायफलनं एक नंबर केला होता.
गाडीचा निकाल जो आहे तो समान देण्यात आला होता, म्हणजे सेमीलाच घासाघाशी झाली आणि गाडीचा समान निकाल होता, म्हणून ती गाडी पळवायची होती, त्यामुळे ती बैल पळाली आणि त्या बैलाने एक नंबर केला. नक्कीच त्या लखनला लो स्पीड आहे बरं का, छोटा लखन, त्याची तुम्ही बघा शर्यत एकदा, म्हणजे समजेल तुम्हाला काय चीज आहे. नऊ नंबरचा पैरा आहे सिम्बा आणि डॉक्टर. नवीनच बैल आलाय डॉक्टर नावाचा, बघूया काय कमाल करतोय उद्या मैदानामध्ये. सिम्बा पण माहिती आहे चांगला चर्चेत असलेला बैल आहे. दहा नंबरचा पैरा आहे पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि मल्हार. ही जोडी काल पळणार होती, परंतु ती पुण्यातून इकडे यायला जरा कठीण होतं, तो मल्हार तिथला आहे ना, त्याच्यामुळे तो मल्हार आता टॉपला पळतोय. जसा आपला चिक्क्या पळतो कारुंडेकरांचा, शंभू पळतो, तसाच तो बैल जो आहे एक आदतमधला मल्हार आहे. मल्हार आणि कॉकटेल हा पैरा जोडून जर आला उद्या तर काय खरं नाही. अकरा नंबरचा पैरा आहे राजा आणि भोंगा. हा मुंबईचा भोंगा नव्हे, हा दुसरा भोंगा आहे, नाहीतर बांधफा माणसांची गलतफहमी होईल, मला काहीतरी बोलतील म्हणणार भोंगा सांगितलं आणि भोंगा कसा काय आला नाही मैदानात. बारा नंबरचा पैरा आहे रुद्रा आणि बादलचा पैरा आहे. नक्कीच बघूया रुद्रा. रुद्रा हा वेगळा आहे, हा रुद्रा जो आहे तो वैभव कदम यांचा नाही, दुसरा रुद्रा आहे. तेरा नंबरचा पैरा आहे गरुडा आणि चिमटा. एक टॉपची जोडी म्हणा तुम्ही, चिमटा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, चिमटा लय पळतो. आणि गरुडा एक नवीन आला चर्चेत, उभे चर्चेमध्ये येतोय तो बैल, बघूया काय कमाल करतोय. चौदा नंबरचा पैरा आहे आदत किंग कॉकटेल आणि त्याच्यासोबत पळतोय डमरू. डमरू माहित आहे सगळ्यांना, बघूया काय कमाल करतोय डमरू आणि कॉकटेल आदत किंग. पंधरा नंबरचा पैरा आहे सर्जा आणि सिकंदर. हा सर्जा तो नव्हे, हा दुसरा सर्जा आहे आणि सिकंदर वायचा नव्हे, तो दुसरा सिकंदर आहे. सोळा नंबरचा पैरा जो आहे तो आपला बाजी पळतोय, बाजू पळ बाजी पळतोय आदत किंग शंभू सोबत, बघूया काय कमाल करतोय. <clears throat> सतरा नंबरचा पैरा आहे बकासूर. बकासूरचा पैरा कोणासोबत असू शकतो हे माहीतच नाहीये, किंवा साम्राज्य. <clears throat> बकासूर उद्या ट्रायल साठी पळणार आहे बरं का, कारण की बारा तारखेचं जे मैदान होते त्याची ट्रायल असेल बकासूरच्या आधी, त्याच्यामुळे तो कोणासोबत पळेल हे माहित नाही आपल्याला, त्याच्यामुळे पैरा गुपित असतो बकासूरचा. जर कोणाला माहित असेल बकासूरचा उद्या आदतचा पैरा तर तुम्ही सांगा. अठरा नंबरचा पैरा आहे रॉकी आणि काजू. आता काजू फायनलला राहतोय बरं का, लक्ष ठेवा त्या बैलाकडे. एकोणीस नंबरचा पैरा आहे आदत किंग छावा आणि गजा फोर बाय फोर. गजाला चांगलं स्पीड आहे आणि ही जोडी चांगलीच पळते. मागच्या मैदानामध्ये फायनलला राहिलेली जोडी आहे बरं का, थोडासा निकाल घेतला त्या लखन छोटा, गाडी पब्लिक नव्हती आदत किंग छावाची आणि गजाची. बघूया काय कमाल करतोय. आणि वीस नंबरचा जो पैरा आहे वादळचा पैरा आहे आपला, मानघरकरांचं वादळ. वादळ सोबत पळतोय तो लक्षा पळतोय. लक्ष हा दुसरा लक्ष आहे. लक्ष नावाची बैल खूप आहेत या बैलगाड्या क्षेत्रात क्षेत्रात. नक्कीच हे होते एक ते वीस पैरे कारखेल वासुंदी फाटी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या मैदानातील. नक्कीच उद्या मैदान होतंय. एक आदत एक बैल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.